उपस्थित मंचावर असणारे सर्व मान्यवर आणि औंढी गावातील सर्व ग्रामस्थ, आज आपल्या गावामध्ये गणू पाटील वस्ती ते फराटे वस्ती या 50 लाख रुपयाच्या कामाचं भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतो. भुसे वस्ती ते चौल वस्ती खडीकरण 15 लाख रुपये, फराटे वस्ती ते भुसे पाटील वस्ती खडीकरण 25 लाख रुपये, औंढी बेगमपूर ते गुंड माने शिंदे वस्ती खडीकरण 15 लक्ष रुपये, गणू पाटील वस्ती ते शिंदे वस्ती खडीकरण 15 लाख रुपये आणि दलित वस्तीमध्ये सुद्धा 10 लाख रुपयाचा निधी दिला होता अण्णा, त्याचं टेंडर झालं का नाही मला माहिती नाही, नसेल झालं असेल तर तेही लवकर करून घ्या, कारण तोही दलित समाजामध्ये आपण 10 लाख दिले. आता आपण काल सुचवल्यावर पुन्हा एकदा मी 10 लाख रुपये दिले, त्याची प्रमा आपण 2 दिवसात तुम्हाला दिली जाईल. वरकुटे गावामध्ये मारुती मंदिरामध्ये स्वखर्चातून पेवर ब्लॉक बसवण्याचं काम आपण केलं. मोजे वरकुटे मेन रोड ते ससाने वस्ती, बरेच शेतकरी माझ्याकडे आले होते, पिढ्यानपिढ्या त्या रस्त्यावरनं जात असताना त्यांच्या मोटरसायकली जात नव्हत्या, गुडघ्या इतक्या चिखलातून त्यांना जावं लागत होतं. पण स्वखर्चातून तो एक आपण रस्ता मी स्वतःच्या खर्चातून बनवून दिला. गेल्या वर्षी त्याही रस्त्याचं लोकार्पण झाले, त्यावेळेला मी वरकुटे गावाला आलो होतो. बांधवांनो, आज हे जे सगळे रस्ते, हे रस्ते शेतकऱ्यांसाठीचे रस्ते. या जगाचा पोशिंदा शेतकरी, आणि मग शेतकरी जगला तर आपण टिकणार आहोत. शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि शेतकऱ्याला जर पाणी दिलं तर भाऊ या जगात शेतकऱ्यासारखा सुखी कोणीच नाही. परंतु या तालुक्यामधली परिस्थिती फार विचित्र आहे. या मोहोळ मतदारसंघामध्ये आमची पंढरपूरची 17 गाव आहेत, उत्तर सोलापूरची 24 गाव आहेत आणि मोहोळमधली 90 गाव आणि मोहोळ शहर असं म्हणून हा मोहोळ विधानसभा मतदारसंघ राखीव झाला. आमची भाऊ नैतिक जबाबदारी आहे की पंढरपूर तालुक्यातली 17 गावं या मतदारसंघाला जोडले असल्यानं आम्ही या तालुक्याचा आमदार ठरवतो. परंतु 2009, 2014, 2019 या तिन्ही निवडणुकीमध्ये आपण पाहिलं इथं निजामी पद्धतीचे पाटीलकी आणि ती पाटीलकी अबाधित ठेवण्यासाठी गेटकेन उमेदवार आणून, कधी तो मुंबईचा असेल कधी तो इंदापूरचा असेल, बाहेरचे उमेदवार इथं आणून मोहोळवरती अधिराज्य करण्याचा प्रयत्न झाला. आज 1.5 लाख 1.5 कोटीच्या आसपासचे जे रस्ते दिले ते माझा शेतकरी शेतावरनं गावामध्ये यावा, गावामधून तो तालुक्यामध्ये यावा, ही आमची भूमिका होती. आणि मग ग्रामीण भागामध्ये काम करत असताना पंढरपूरच्या 17 गावातली तीच परिस्थिती. पुळजवाडीचे सरपंच माझ्याकडे रोज येतात त्यांना त्यांचं एक दुखणं आहे की हा रस्ता करून द्या, 200 शेतकऱ्यांच्या सह्याचं निवेदन. पुळजचे सरपंच आमचे भैयासाहेब महाडिक ते रात्री 10 नंतर नाही येतात, हे 4 रस्ते झालेच पाहिजे. माझे गोपाळपूरचे सरपंच आहेत. आज म्हणजे या 17 गावाचा प्रत्येक, आज ते तळ्याचे सरपंच आले होते, आंब्याचे सरपंच आले होते आणि किमान सौदागर भाऊ 17 गावामध्ये 50च्या वर रस्ते स्वखर्चातून करून दिले. महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर आयुष्यातला 34 वर्षाचा काळ काढल्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की साहेब, शेतकऱ्यांसाठी मला एक स्पेशल असं बजेट द्या की या बजेटमधून शेतकऱ्यांना या मोहोळ मतदारसंघातले आपल्याला रस्ते द्यावे लागतील.
स्टँडला का जाऊन आलो. काय म्हणतात साहेब? नाही पांडू नाही का?
आणि आनंदाची गोष्ट की 25 कोटी रुपयाचे रस्ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला खास बाब म्हणून दिले आणि त्यातले तुम्हाला आज 1.5 कोटी रुपये हे आपण आपल्या औंढी गावासाठी दिले.
पांडू हो.
मी कोणत्याही पदावर नाही, मी ग्रामपंचायत सदस्य नाही, मी जिल्हा परिषदेचा सदस्य नाही, मी सरपंच नाही, मी आमदार नाही, परंतु ह्या गोष्टीचा मला अभिमान आहे की मोहोळ मतदारसंघामध्ये दक्षिण जो भाग आहे, पंढरपूरची 17 गावं, उत्तर सोलापूरची 24 गावं अत्यंत दैनंदिन अवस्थेमध्ये रस्त्यामध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रस्ता आहे अशी बिकट अवस्था आहे.
हां. डबा मग सोडू नका म्हणा. आलं तर दाबा, नाही सोडू नका.
आणि म्हणून आम्हाला स्वखर्चातून पाटकोलमध्ये सुद्धा आपण 4 ते 5 रस्ते करून दिले, पेनूरमध्ये सुद्धा आपण रस्ते करून दिले, तुमच्या वरकुटेमध्ये सुद्धा रस्ते करून दिले.
नाही म्हणतात. काय
जिथं सरकारकडनं घ्यायचं तिथं सरकारकडनं घेतलं आणि जिथं सरकार कमी पडतं तिथं भाऊ स्वखर्चातून माझ्या शेतकऱ्याला रस्ता देण्याचं काम छगनराव आपण केलं.
म्हणलं मग आता ऐकत पांडुरंग
कारण माझा शेतकरी हा लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि आज काय आमच्यावर आरोप केला जातो?
हा.
आज माजी आमदार म्हणतात की रस्त्यावरती मुरुम टाकला म्हणजे काय आमदार होतो का? या औंढीच्या सभेतून मी त्याला जाहीर आव्हान करतो की 40 वर्ष सत्ता तुमच्या घरामध्ये होती, तुमचे वडील आमदार होते, तुम्ही स्वतः आमदार होता. आणि नंतर या मतदारसंघ ज्यावेळी 2009ला राखीव झाला त्यावेळी तुम्ही कधी मुंबईतून, कधी पुण्यातून, कधी इंदापुरातून गेटकेर उमेदवार आणून या मोहोळ जनतेच्या माती मारले. त्यांनी काम केलं नाही याची लाज आम्हाला वाटते, म्हणून आम्हाला हे स्वखर्चातून रस्ते करावे लागले. हे माझं उत्तर आहे माझ्या आमदारांना. आमच्यावर काय आरोप करता की एका रस्त्याला दोन टिप्पर टाकले म्हणजे काय आमदार होतं का? किमान सौदागर भाऊ 100च्या वर रस्ते स्वखर्चातून बनवून दिले असतील आणि 200च्या वर रस्ते माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर आयुष्यातला 34 वर्षाचा काळ मी काढला. मुख्यमंत्र्यांना वैयक्तिक काय मागितलं नाही, मुख्यमंत्र्यांना मागितलं लाईटीचे डीपी द्या, माझ्या शेतकऱ्याला लाईट नाही. मुख्यमंत्र्यांना मागितलं रस्त्यासाठी पैसे द्या, मला डांबरी रस्ता नको, मला हायवेचा रस्ता नको, मला शेतकऱ्यातला गावगाड्यातला माझा शेतकरी जर पाऊस पडला तर 8-8 दिवस शेतात तो गावात येत नाही, आणि तो गावात नाही आला तर तालुक्यात येणार नाही, आणि तालुक्यात आला नाही तर त्याचा आवाज मुंबईला कळणार नाही. म्हणून पहिलं काम केलं असेल तर किमान 50 कोटी रुपयाचे रस्ते हे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी दिले. मी कोणत्याही पदावर नाही, पण मी असं म्हणणार नाही की 3000 कोटी रुपये मोहोळच्या विकासासाठी आणले. मटका सिंग रतन खत्रीला सुद्धा आकडे कळत नसते, असे आकडे आज वाचून दाखवले जात होते. अरे बाबा, 5 वर्ष सत्ता तुझ्या हातात होती, एवढे 3000 कोटी आले तर 142 गाव आहेत, मग प्रत्येक गावाला 3000 भागिले गुणिले करा, 21-21 कोटी रुपये यायला पाहिजे. औंढेला 21 कोटी आले का दीपकराव? तुमच्या गावी 21 कोटी आले, मग 3000 कोटी गेले कुठे? हे धंदा खोटा आहे, पायाखालची वाढ गेलेली आहे, सरकलेली. आणि आज काय परिस्थिती आहे मोहोळमध्ये? गुळाचा बाजार अनगरला, मोहोळला शासनानं 100 खाटाचं हॉस्पिटल मंजूर केलं, पण मोहोळला न होतं ते अनगरला नेण्यात आलं. मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला घेण्यात आलं. मोहोळचं अप्पर तहसील कार्यालय अनगरला नेण्यात आलं. आता राहिले काय मोहोळमध्ये? तालुका पोलीस स्टेशन आणि पंचायत समिती. आणि उद्याची जर निवडणूक झाली आणि यांचा जर विजय झाला तर ही दोन्ही कार्यालय अनगरला जातील. आपल्याला गुलाम बनवण्याची भूमिका या निजाम पाटलांची आहे. आणि म्हणून मी आपल्याला औंढेकरांना कळकळीची विनंती करतो आपल्या आई बहिणी सुद्धा सुरक्षित नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष अमृत महोत्सवी साजरा करत असताना मोहोळच्या तहसील कचेरीपाशी दोन उपोषणाचे तंबू होते. एकीकडे 7 माणसं, 7 शिवसैनिक ते अप्पर तहसील कार्यालय रद्द करावं म्हणून उपोषणाला बसले होते आणि दुसरीकडे एक महिला स्वतःच्या न्याय हक्कासाठी, अनगरची महिला, मला न्याय द्या, तिची 28 एकर जमीन तिला करून दिली जात नाही, तिच्या वाड्यात तिला राहू दिलं जात नाही, बिचारी पोराला घेऊन पुण्यामध्ये राहते आणि ती तिच्या न्याय हक्कासाठी मोहोळच्या तहसील कचेरीपाशी उपोषणाला बसली. मग मला सांगा तुम्ही की पंढरपूरची 17 गावामध्ये आमची नैतिक जबाबदारी आहे की मोहोळचं सौंदर्य, मोहोळचं स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे. म्हणून ही 17 गावं येत्या काळामध्ये 2024च्या विधानसभेमध्ये मोहोळचा कारभारी बदलल्याशिवाय राहणार नाही, कारण मोहोळमध्ये सारी कार्यालय पळवण्याचं काम झालंय. त्यामुळे मी आपल्याला कळकळीची विनंती करतो, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम आपण करतोय, शेतीसाठी शेतकऱ्यांना रस्ते देतोय. आज मोहोळला कुठल्याही पद्धतीची शिक्षण संस्था नाही, मोहोळला कुठल्याही पद्धतीचं मेडिकल कॉलेज नाही, मोहोळला कुठल्याही पद्धतीचं इंजिनिअरिंग कॉलेज नाही. मोहोळला आमचा तरुण पिढी शिकलेला मुलगा एक तर त्याला सोलापूरला जावं लागतं, नाही तर त्याला पुण्याला जावं लागतं. नॅशनल हायवेवर असणारे हे शहर, 9 नंबर राष्ट्रीय महामार्गावर असणारे हे मोहोळ शहर, ज्या शहरामध्ये रस्त्याची सोय नाही, त्या मोहोळ शहरामध्ये सांडपाण्याची व्यवस्था नाही. सौदागर भाऊ, माझं गाव रोपळं, या युवतीच्या तलावात आमच्या परिवाराची जमीन गेली आणि मग हे युवतीचं तळ तयार झालं. आनंद आहे, आमच्या जमिनी गेल्याचं दुःख नाही, पण उजनीत कुणाच तरी जमिनी गेल्या म्हणून आज आपल्याला पाणी मिळतंय. त्याग हा करावा लागतो, परंतु युवतीच्या तलावातलं पाणी मोहोळ शहराला मिळत नव्हतं. चार चार मोटरी लावून, चार चार मोटरी लावून पाणी अनगरला जात होतं आणि मोहोळच्या जनतेला 15-15 दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं. त्यावेळेला या राजू खरेने पहिले 5 टँकर मोहोळकरांसाठी दिले, नंतर 5 टँकर दिले आणि मला ज्या वेळेला 10 टँकर कमी पडले तर सुनील पाटील तुम्ही होता माझ्या बरोबर. सुनील पाटलांनी सांगितलं की ग्रामीण भागाची परिस्थिती अत्यंत विचित्र आहे, अजून आपल्याला 5 टँकर वाढवावे लागते. उत्तर सोलापूरमध्ये आपण 24-24 हजार लिटरचे 3 टँकर दिले आणि किमान 15-16 टँकरनं 70 दिवस मोहोळकरांना पिण्याचं पाणी पाजण्याचं काम या राजू खरेने केलं. काय विकासाच्या गप्पा मारताय? 5 वर्षाची आमदारकी तुमच्या हातात होती. माने आज आकडे सांगत होते की हे एवढ्या वेळे मंजूर केले. अरे बाबा, मंजूर केले तर गेले कुठे?
15-15 दिवस मोहोळला पाणी नाही, पिण्याचं पाणी देऊ शकत नाही. देशाला स्वातंत्र्य म्हणून 75 वर्ष झाले. आजही आम्हाला पाण्यासाठी रस्त्यासाठी भांडावं लागतंय. जर शेतकऱ्याला रस्ता दिला, त्याला पाणी दिलं तर तो आमच्या वाड्यावर येणार नाही, तो आमच्या कारखान्यावर येणार नाही. यांची निजामी पाटील की धोक्यात येते म्हणून ह्यांना रस्त्याने पाणी द्यायचं असं तळभद्री राजकारण त्या मोहोळ मतदारसंघामध्ये झालं. आणि मग दादागिरी दडपशाही जास्त दिवस टिकणार नाही, लक्षात ठेवा. दादागिरी दडपशाही जास्त दिवस टिकणार नाही. दीपकराव, एकनाथ शिंदे बरोबर आयुष्यातील 34 वर्षाचा कालखंड या राजू खरेने काढला, त्यामुळे दादागिरीला घाबरणारी माणसं आम्ही नाही. म्हणून या औंढीच्या सभेतून औंढीकरांना मी आश्वस्त करतो की नव्या स्वातंत्र्याची पहाट आपल्याला पाहायची आहे. पंढरपूर तालुक्यातली 17 गावं या मोहोळ शहराचं हे ज्या स्वातंत्र्य आहे, जे जे कार्यालय गेलेले आहेत, आज कार्यालय पळवण्याची भूमिका जी ठेवली की सारी कार्यालय पुन्हा मोहोळला येतील. मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम झालं, ती बाजारपेठ पुन्हा एकदा नव्या जोमानं आपल्या मोहोळला उभारली पाहिजे. मोहोळ एक अत्यंत सुंदर असं शहर म्हणून नव्या रूपाला आलं पाहिजे. पदावर नसताना एवढी कामं करतोय, ज्या दिवशी तुम्ही मला सेवा करण्याची संधी द्याल तर मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की विकास काय आहे हे या निजाम पाटलांना मी दाखवतो. म्हणून पुन्हा एकदा 2024च्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 3 तालुक्याचा हा मतदारसंघ आहे. आमची 17 गावं, मोहोळ तालुक्यातली तुमची गावं आणि उत्तर सोलापुरातील 24 गावं, या साऱ्या गावातील माणसांनी एक विचार केला पाहिजे की आपण विकासापासून वंचित आहे आणि ज्यांनी आपल्याला विकासापासून वंचित ठेवलं त्यांना या निवडणुकीमध्ये पाणी पजवण्याचं काम करेल. अण्णा लक्षात ठेवा, मोहोळ फक्त वाट पाहत आहे. मोहोळला पिण्याला 15-15 दिवस पाणी नव्हतं. अप्परचं कार्यालय गेलं, 40 दिवस 40 गावातल्या माणसांनी बंद ठेवून निषेध व्यक्त केला. ही कोणची लोकशाही आहे? मुख्यमंत्र्यांनी माझ्यासमोर रिमार्क मारला, तात्पुरती स्थगिती आणि फेर संरक्षण करून अहवाल सादर करा. आपला एकनाथ शिंदे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले. आमच्या समोर कलेक्टरला पत्र पाठवलं, आमच्या समोर महसूल मंत्र्याला फोन केला, आमच्या समोर महसूल सेक्रेटरीला फोन केला. वर्तमानपत्रात बातम्या आल्या.
2 महिने उद्घाटन झालं नाही, पण दादागिरी आणि दडपशाही, अजितदादांना आमचा विरोध नव्हता, परंतु ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली असताना सुद्धा मुख्यमंत्र्याचा नाईलाज झाला. कारण मी 34 वर्ष त्यांच्याबरोबर राहिलो होतो, कारण आमच्या मागणीला मान देऊन त्यांनी स्थगिती दिली होती. पण ज्यावेळी त्यांना अडचण वाटायला लागली, त्यावेळी आम्ही ठरवलं की मोहोळच्या आम जनतेच्या दरबारामध्ये जाऊन या दडपशाहीच्या विरोधात दाद मागायची. आणि 2024च्या निवडणुकीमध्ये मला संपूर्ण खात्री आहे की मोहोळची जनता, पंढरपूरच्या 17 गावातली जनता, उत्तर सोलापुरातल्या 24 गावातली जनता ही दादागिरी आणि दडपशाही काढून टाकल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा विश्वास मी व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय.